नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पेपर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ दिले जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झालेली आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, एक एप्रिल सन एकोणीसशे पस्तीस या दिवशी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारतामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी कोणत्या शहरामध्ये संपन्न होतात? भारतामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी कोणत्या शहरामध्ये संपन्न होतात? तर पणजी या शहरामध्ये दरवर्षी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हे संपन्न होता. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भाषावार प्रांत रचनेनुसार भारतामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा भाषावार प्रांत रचनेनुसार भारतामध्ये निर्माण झालेलं पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये भाषावार प्रांत रचनेनुसार भारतामध्ये निर्माण झालेलं पहिलं राज्य म्हणजेच आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, राष्ट्रपतींना पुढीलपैकी कोणत्या कोणत्या कलमानुसार दयेचा अधिकार हा प्राप्त आहे? भारतीय भारतीय संविधानाच्या पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतींना दयेचा अधिकार हा प्राप्त आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपतींना दयेचा अधिकार कोणत्या कलमानुसार असतो? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा भारत राष्ट्रपतींना कलम बहात्तर नुसार दयेचा अधिकार हा प्राप्त असतो.
प्रश्न क्रमांक सहावा बघा, पंचायत राज्याची शिफारस पुढीलपैकी कोणत्या समितीने केली होती? बघा पंचायत राज्याची शिफारस पुढीलपैकी कोणत्या समितीने केली होती? बघा पंचायत राज्याची शिफारस या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, बलवंतराय मेहता या समितीने पंचायत राज्याची शिफारस केली होती. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सागरेश्वर हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा सागरेश्वर हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सागरेश्वर हे अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, खंबायत आणि अंकलेश्वर हे खनिज तेल क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा खंबायत आणि अंकलेश्वर हे खनिज तेल क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, खंबायत आणि अंकलेश्वर हे खनिज तेल क्षेत्र गुजरात या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा पुढीलपैकी कोणती? बघा चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा पुढीलपैकी कोणती आहे? तर एजी ही चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? बघा पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मध्य प्रदेश या राज्यामध्ये पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, बॉम्बे असोसिएशन ही संस्था पुढीलपैकी कोणी स्थापन केली? बघा बॉम्बे असोसिएशन या नावाची संस्था पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला. बघा बॉम्बे असोसिएशन ही संस्था कोणी स्थापन केलेली संस्था आहे? तर जगन्नाथ शंकर सेठ जगन्नाथ शंकर शेठ यांनी बॉम्बे असोसिएशन या नावाची संघटना ती स्थापन केलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, हरिजन व यंग इंडिया ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोणाची? बघा हरिजन आणि यंग इंडिया ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोणाची आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महात्मा गांधी यांची ती वर्तमानपत्रे आहेत. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, गीता रहस्य आणि ओरायन ही पुस्तके पुढीलपैकी कोणाची? बघा गीता रहस्य आणि ओरायन ही पुस्तके पुढीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, गीता रहस्य आणि ओरायन ही पुस्तके लोकमान्य टिळकांची ती पुस्तके. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, मज्जासंस्थेचा अभ्यास पुढीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये? बघा मज्जासंस्थेचा अभ्यास पुढीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मज्जासंस्थेचा अभ्यास हा न्यूरोलॉजी या शास्त्रामध्ये मज्जाशास्त्राचा अभ्यास हा केला जातो. बघा पुढचा प्रश्न बघा, कवकापासून होणारा रोग या ठिकाणी कोणता आहे? बघा कवकापासून होणारा रोग या ठिकाणी कोणता आहे? बघा विद्यार्थी आपल्यासमोर बघा चार रोग आहेत, या कवकापासून होणारा रोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील गजकर्ण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सोळावा बघा, पुढीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? बघा पुढीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, भारतीय रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी करण्यात आले होते? बघा सन एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण हे करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, स्वामी या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा स्वामी या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, स्वामी या कादंबरीचे रणजित देसाई स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वामुळे त्वचा आणि डोळ्याचे आरोग्य हे चांगले राहते? बघा पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वामुळे त्वचा आणि डोळ्याचे आरोग्य हे चांगले राहते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, त्वचा आणि डोळ्याचे आरोग्य हे अजीवनसत्वामुळे ते चांगले राहते. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोण, यक्षगान हा नृत्य प्रकार पुढीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित? यक्षगान हा एक नृत्य प्रकार आहे, कोणत्या राज्याशी तो संबंधित आहे? बघा यक्षगान तर कर्नाटक राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू शेती संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये कोरडवाहू संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये कोरडवाहू शेती संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सोलापूर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू शेती संशोधन केंद्र आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, जलियनवाला बाग हत्याकांडाला जबाबदार असलेला इंग्रजी अधिकारी पुढीलपैकी कोण? बघा जलियनवाला बाग हत्याकांडाला जबाबदार असलेला इंग्रजी अधिकारी पुढीलपैकी कोण होता? तर जनरल डायर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, लाकडामध्ये असणारा प्रमुख घटक पुढीलपैकी कोणता? लाकडामध्ये असणारा प्रमुख घटक पुढीलपैकी कोणता असतो? बघा लाकडामध्ये कोणता घटक असतो? तर सेल्युलोज हा लाकडामध्ये असणारा तो प्रमुख घटक आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा जिम कॉर्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो जिम कॉर्बेट नॅशनल पार्क हे उत्तराखंड या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक चोवीस बघा, ओझोन थराची झीज पुढीलपैकी कोणत्या वायूमुळे? बघा ओझोन थराची झीज पुढीलपैकी कोणत्या वायूमुळे होते? बघा ओझोन थराची जी झीज आहे क्लोरोफ्लोरोकार्बन या वायूमुळे ओझोन या थराची झीज ही होत असते. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, पंडित शिवकुमार शर्मा हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित? पंडित शिवकुमार शर्मा हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? तर संतूर वादक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, राजा केळकर हे वस्तू संग्रहालय पुढीलपैकी कोणत्या? राजा केळकर हे वस्तू संग्रहालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा राजा केळकर हे वस्तू संग्रहालय पुणे या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो? बघा कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? कल्पकम त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, तामिळनाडू या राज्यामधला तो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, रेशीम उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर असलेले राज्य पुढीलपैकी कोणते आहे? बघा रेशीम उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर असलेले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा रेशीम उत्पादनामध्ये कर्नाटक हे राज्य देशामध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती पुढीलपैकी कोणती? मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती कोणती क्रांती आहे? मत्स्य उत्पादन. बघा मत्स्य उत्पादन नील क्रांती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, शिलाँग खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? बघा शिलाँग खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? शिलाँग. तर शिलाँग ही मेघालय या राज्याची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, तैनाती फौज पद्धत कोणत्या गव्हर्नर जनरलने अंमलात आणली? बघा तैनाती फौज पद्धत पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने अंमलात आणलेली? बघा तैनाती फौज पद्धती, तर तैनाती फौज पद्धती ही लॉर्ड वेलस्ली या गव्हर्नर जनरलने अंमलात आणलेली ती पद्धती आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे सार्वजनिक सभेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा पुणे सार्वजनिक सभेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, गणेश वासुदेव जोशी यांनी पुणे सार्वजनिक सभा यांची स्थापना ती केलेली आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, होमगार्डचा प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? बघा होमगार्डचा प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? बघा होमगार्डचा प्रमुख कोण असतो? तर महासमादेशक हे होमगार्डचे प्रमुख असतात. बघा ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी पुढीलपैकी कोणती? बघा महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी तर कोल्हापूर शहर हे महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक समुद्रकिनारा असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक समुद्रकिनारा असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा सर्वाधिक समुद्रकिनारा हा रत्नागिरी या जिल्ह्याला तो लाभलेला. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग पुढीलपैकी कोणता? बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान असलेला प्रशासकीय विभाग पुढीलपैकी कोणता विभाग आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. कोकण प्रशासकीय विभाग हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान असलेला तो प्रशासकीय विभाग आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी या नदीची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा गोदावरी या नदीची एकूण लांबी पुढीलपैकी किती किमी आहे? गोदावरी नदीची एकूण लांबी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, सोळाशे पासष्ट किमी एवढी गोदावरी या नदीची एकूण लांबी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, रायचूर कर्नाटक या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या नद्याचा संगम होतो? बघा रायचूर कर्नाटक या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या नद्याचा संगम होतो? विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इरई नदीच्या काठावर पुढीलपैकी कोणते शहर हे आहे? बघा इरई नदीच्या काठावर पुढीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? इरई नदीच्या काठावर तर चंद्रपूर हे शहर इरई नदीच्या काठावर वसलेलं ते शहर आहे. पुढचा प्रश्न बघा, गोसीखुर्द हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा गोसीखुर्द हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? गोसीखुर्द हे धरण भंडारा या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. पुढचा प्रश्न बघा, सासवडचे पठार पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले? बघा सासवडचे पठार कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा सासवडचे पठार हे पुणे या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. पुढचा प्रश्न बघा, वैतरणा नदीवरचं मोडक सागर हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा मोडक सागर हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो मोडक सागर हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. पुढचा प्रश्न बघा, भीमा नदीवरचं उजनी धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी कोणतं नाव आहे? बघा भीमा नदीवरचं उजनी हे धरण या धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी कोणतं नाव आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, उजनी धरणाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं नाव आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, यशवंत सागर जलाशय या ठिकाणी हे त्यांचं नाव आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो? बघा फेकरी हा जलविद्युत निर्मिती, बघा फेकरी हा कोणता आहे? औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे, कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? फेकरी, तर फेकरी हा जळगाव या जिल्ह्यामधला तो औष्णिक विद्युत प्रकल्प आहे.
बघा प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो? बघा जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? जमसांडे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या? कोकण पाटबंधारे विकास महामंडळ. बघा कोकण पाटबंधारे तर जळगाव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली मृदा पुढीलपैकी कोणती आहे? बघा बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली मृदा पुढीलपैकी कोणती मृदा आहे? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली मृदा म्हणजेच रेगूर मृदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, वेरूळ येथील कैलास लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये? वेरूळ येथील कैलास लेणी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर औरंगाबाद जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामधले पहिले पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणते? महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणतं आहे? तर कर्नाळा जिल्हा रायगड हे महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पक्षी अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न बघा, ब्लॅक रिव्होल्यूशन म्हणजेच काळी क्रांती पुढीलपैकी कशा संब ब्लॅक रिव्होल्यूशन म्हणजेच काळी क्रांती पुढीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? तर पेट्रोलियम उत्पादन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात पुढीलपैकी कोणत्या भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा सन एकोणीसशे पासष्ट या वर्षी भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात ही झाली. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, हळद संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा हळद संशोधन केंद्र दिग्रस जिल्हा सांगली या ठिकाणी हळद संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, बावनथडी हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा बावनथडी हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बावनथडी. तर बावनथडी हा प्रकल्प भंडारा या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघा, ॲल्युमिनियम हे खनिज पुढीलपैकी कशापासून? बघा ॲल्युमिनियम हे पुढीलपैकी कशापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम. तर ॲल्युमिनियम हे बॉक्साईटपासून प्रामुख्याने मिळवले जाते. बघा पुढचा प्रश्न बघा, सह्याद्रीच्या निर्मितीचे कारण पुढीलपैकी कोणते आहे? बघा सह्याद्रीच्या निर्मितीचे कारण पुढीलपैकी कोणतं आहे? बघा सह्याद्रीच्या निर्मितीचं कारण म्हणजेच प्रस्तरभंग हे सह्याद्रीच्या निर्मितीचं कारण आहे. पुढचा प्रश्न बघा, संत चोखामेळा यांची समाधी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा संत चोखामेळा यांची समाधी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, मंगळवेढा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व बघा महाराष्ट्र राज्याची सर्वात जास्त लांब सीमा पुढीलपैकी कोणत्या राज्याबरोबर आहे? बघा महाराष्ट्राची सर्वाधिक जास्त लांब सीमा कोणत्या राज्याबरोबर आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मध्य प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, खालीलपैकी कोणता पक्षी हा दुर्मिळ पक्षी आहे? बघा दुर्मिळ पक्षी, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन माळढोक हा पक्षी दुर्मिळ असलेला तो पक्षी आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, सह्याद्री हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा? बघा सह्याद्री हा पर्वत कोणत्या प्रकारचा तो पर्वत आहे? सह्याद्री, तर सह्याद्री हा पर्वत अविशिष्ट या प्रकारचा तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, मिहान हा औद्योगिक प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा मिहान हा औद्योगिक प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या ठिकाणचा तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.